बाबासाहेब देखील म्हणायचे, काँग्रेस हे जळकं घर आहे, त्यापासून सावध राहा. आणि त्या जळक्या घराला काँग्रेसला डोक्यावर खांद्यावर बसवून महाविकास आघाडी करणाऱ्यांना लोक कसं मतदान करणार? आणि म्हणून हे संविधान जे आहे बाबासाहेबांचं, हे संविधान मोदी साहेबांनी तर त्याच्याबद्दल सांगितलेलंच आहे, पण जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत संविधान कुणी बदलू शकणार नाही. निवडणूक आली की मुंबईमध्ये मुंबई तोडणार, मुंबई तोडणार म्हणून करतात. निवडणूक आली की बाबासाहेबांचं संविधान बदलणार बदलणार अशा प्रकारच्या खोट्या अफवा पसरवतात, कारण त्यांच्याकडे मुद्दे नाहीत, ते गुद्द्यावर आले आणि म्हणून आरोपावर आरोप करत असतात. पण आपण त्यांना आरोपाला आपण आरोपाने नाही तर कामाने उत्तर देतो, कामाने.